नांदेडमधील महावितरण कर्मचाऱ्यांकडून दिवाळीच्या सुमारास राज्यव्यापी संपाचा हाक पुकारण्यात आली आहे. कर्मचारी, अधिकारी आणि अभियंत्यांनी मागण्या पूर्ण होईपर्यंत संपासह आंदोलन पुकारले आहेत. महावितरण कार्यालयासमोर धरणे आंदोलन सुरू आहे.
नांदेड जिल्ह्यात महावितरण कंपनीच्या कर्मचारी, अधिकारी आणि अभियंत्यांनी राज्यव्यापी संपाला प्रतिसाद देत नांदेड शहरातील महावितरण कार्यालयासमोर धरणे आंदोलन केले. महावितरण कर्मचाऱ्यांचे अनेक वर्षांपासूनचे विविध मागण्या अद्याप शासनाकडून मान्य झालेल्या नाही. यामध्ये पगारवाढ, सेवा अटींचे सुधारणा, अनुदानित भत्ते, सुरक्षितता उपाययोजना यांसारख्या अनेक मागण्या समाविष्ट आहेत. कृती समितीच्या वतीने पुकारण्यात आलेल्या या संपात कर्मचाऱ्यांनी दिवाळीच्या सुमारास आपल्या मागण्यांकडे शासनाने लक्ष वेधण्यासाठी एकात्मतेने सहभाग घेतला. कर्मचाऱ्यांचं म्हणणं आहे की शासनाने आमच्या मागण्यांकडे तातडीने लक्ष द्यावे, अन्यथा हे आंदोलन पुढेही सुरू राहील.
आज राज्यभर महावितरणच्या आमच्या या सर्व कर्मचाऱ्यांच्या वतीनं, संयुक्त कृती समिती अधिकारी अभियंत्याच्या वतीनं राज्यभर संपाचं आंदोलन चालू आहे. आणि आमच्या मागण्या अशा आहेत की प- प्रमुख मागण्यामध्ये पुनर्रचना रद्दी झाली पाहिजे आणि कर्मचाऱ्यांचा जो पेन्शनचा मुद्दा आहे, अनेक वर्ष पेन्शन आम्हाला अजून दिलेली नाही. सरकारकडे पेन्शनचा विषय आमचा प्रलंबित आहे, ती पेन्शन लागू झाली पाहिजे. कर्मचाऱ्यांची जी कपात आहे ते कर्मचाऱ्यांची भरती झाली पाहिजे अशा. आणि विशेष म्हणजे मागासवर्गीयाचा अनुच्छेद बाकी आहे, तो पण भरला पाहिजे. पदोन्नती आरक्षण लागू झालं पाहिजे. मागण्या भरपूर आहेत, पण सरकार त्या मागण्याकडे दुर्लक्ष करते आहे आणि आमचं दररोजच्या दररोज कामगारांचं कपातीकरण होत आहे. म्हणून आमची मागणी आहे की आम्हाला न्याय द्या, कामगाराचं कपातीकरण करू नका, कामगारांना सुविधा द्या, आमच्या मागण्या पूर्ण करा, अशा पद्धतीची आमची मागणी आहे.
नांदेड जिल्ह्यातील महावितरण कार्यालयासमोर आयोजित धरणे आंदोलनात मोठ्या संख्येने कर्मचारी, अधिकारी आणि अभियंते सहभागी झाले होते. या आंदोलनादरम्यान कर्मचारी संघटना आणि कृती समितीच्या पदाधिकाऱ्यांनी सरकारला पत्रवित्त करण्याचे आणि तातडीने संवाद साधण्याचे आवाहन केले.
निदर्शने करतायत, संप करतायत, काय मागण्या आहेत तुमच्या? कशा संदर्भात हे आंदोलन चालू आहे? काय धरणे देत आहेत तुम्ही?
टोटल आमच्या सात संघटना काल रात्री बारा वाजल्यापासून सं- संपामध्ये उतरलेल्या आहेत. तर या स- अ, संपाच्या प्रमुख मागण्या आहे. अ, सर्व सर्व पहिली मागणी रिस्ट्रक्चरिंग आहे. जे क- महावितरण कंपनी
नाही झाल्यास पुढचं पाऊल काय राहणार आहे?
आमचं तीन दिवसाचा संप कंटिन्यू राहणार आहे आणि यानंतर सुद्धा आम्ही जे आमची कृती समिती आहे तो जो निर्णय घेईल तो आम्ही सर्व अधिकारी कर्मचारी सर्व सभासद मिळून तो यशस्वी करण्यासाठी जीव तोडून प्रयत्न करू, ही अशी आमची या ठिकाणी इच्छा आहे.
महावितरण कर्मचाऱ्यांचे हे आंदोलन राज्यभरात लक्ष वेधणारे आहे. शासनाने तात्काळ कर्मचाऱ्यांच्या मागण्यांकडे लक्ष देणे गरजेचे आहे.